100 दिवसांच्या कृती आराखड्यात नागपूर ग्रामीण पोलिसांनी दुसरा क्रमांक पटकावला आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सुरू केलेला 100 दिवसांच्या कृती आराखड्यात नागपूर ग्रामीण पोलिसांनी दुसरा क्रमांक पटकावलेला आहे. नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयानं 100 पैकी 80 गुण मिळवून राज्यात दुसरं स्थान पटकावलं आहे. ग्रामीण पोलीस प्रशासकीय कार्यक्षमतेसह इतर गुणांवर खरी उतरली आहे. भारतीय गुणवत्ता परिषदेनं हे मूल्यांकन केलेलं आहे आणि यात सर्व पोलीस विभागांपैकी केवळ 5 शीर्ष पोलीस अधीक्षक कार्यालय निवडली गेली आहेत.
जसं बोललं जातं, एक दुधारी शस्त्र म्हणून सुद्धा याचा वापर गैरवापर होण्याची आशंका शक्यता असते. तरी डिपेंड्स ऑन ते कोण डील करत आहे, कोणत्या उद्देशाने करत आहे. तर मला वाटतं जी SOP पुढे आता येते आहे, यू घातलेली आहे, त्याच्यामध्ये हा मुद्दा समाविष्ट आहे का इनव्हेरिएबली याचा गैरवापर होणार नाही, लोकांची प्रायव्हसी डिस्टर्ब होणार नाही आणि जे काही राज्यघटनेने दिलेले मूलभूत अधिकार आहेत त्याचं कुठेही उल्लंघन होणार नाही याची पुरेपूर काळजी नक्कीच त्यामध्ये घेण्यात येणार आहे.